नमस्कार मंडळी, मी पत्रकार विनोद काळे. मागच्या वर्षी जालना जिल्ह्यात गारपीट आणि अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनाकडून जवळपास 1550 कोटी रुपयाचं अनुदान मंजूर झालं होतं. मात्र या अनुदान वाटपामध्ये जालना जिल्ह्यात संबंधित महसूल विभागाचे अधिकारी, कृषी विभागाचे कृषी सहाय्यक तसेच ग्रामसेवक आणि इतर अधिकाऱ्यांनी मिळून बनावट शेतकरी दाखवून मोठ्या प्रमाणात घोटाळा केल्याचं उघडकीस आलं होतं. या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी एक समिती नेमून या घोटाळ्याची चौकशी सुरू केली होती. नुकतीच ही चौकशी पूर्ण होऊन 2 दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी या घोटाळ्यामध्ये जवळपास 35 कोटी रुपयांचा घोटाळा निष्पन्न झाल्याचं सांगितलं होतं. त्यानुसार या घोटाळ्यामध्ये 26 तलाठी, कृषी सहाय्यक व ग्रामसेवक यांचा सहभाग असल्याचं देखील सांगितलं होतं. या दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची त्याचप्रमाणे शास्तीची कारवाई प्रस्तावित करण्यात आली होती. आज जिल्हाधिकाऱ्यांनी सायंकाळी उशिरा या दोषी अधिकाऱ्यांपैकी 10 तलाठ्यांना निलंबित केलं आहे. उर्वरित जे काही दोषी अधिकारी आहेत त्यामध्ये तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक व इतर अधिकारी यांचा समावेश असेल. यांच्यावर देखील लवकरच निलंबनाची कारवाई करण्यात येईल अशी शक्यता आहे. यांचे खुलासे त्याचप्रमाणे यांचे अभिलेखे तपासल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार असल्याचं जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी आज सांगितलं. या घोटाळ्यामध्ये प्रामुख्याने तलाठ्यांनी कोट्यवधी रुपये हडपल्याचं देखील या चौकशीमध्ये निष्पन्न झालंय. काही तलाठ्यांनी तर 1.75 कोटी रुपयाच्या आसपास रक्कम हडपल्याचं देखील या चौकशी समितीने सादर केलेल्या अहवालात दिसून आले. आज शुक्रवारी सायंकाळी उशिरा जिल्हाधिकाऱ्यांनी यापैकी 10 तलाठ्यांना निलंबित केलंय. हे 10 तलाठी म्हणजेच ग्राम महसूल अधिकारी कोण कोण आहेत त्यांची नावं मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतो. गणेश मिसाळ, कैलास घारे, विठ्ठल गाडेकर, बाळू सानप, पवन सुलाने, शिवाजी ढालके, कल्याण बमनावत, सुनील सोरमारे, प्रवीण शिंगारे, BR Bhusare ही ती 10 तलाठी आहेत ज्यांनी जवळपास कोट्यवधी रुपये हडपले आहेत. बनावट शेतकरी दाखवून यांनी ही कोट्यवधीची रक्कम स्वतःच्या घशात घातली. या तलाठ्यांवर निलंबनाची कारवाई झालेली आहे. तथापि या 34 कोटी 97 लाख रुपयाच्या घोटाळ्यामध्ये ज्या ज्या अधिकाऱ्यांनी कोट्यवधीच्या रकमा हडप केल्या आहेत त्यांचे नावं, त्यांच्या रकमा देखील मी तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवतोय. <clears throat> यामध्ये ग्राम महसूल अधिकारी गणेश मिसाळ यांनी 1,83,56,399 रुपये हडपले आहेत. कैलास घारे यांनी 1,73,26,171 रुपये, विठ्ठल गाडेकर यांनी 1,57,98,903 रुपये, <clears throat> Balu Sanap 1,33,57,797 रुपये, पवन सुलाने 1,18,54,874 रुपये, शिवाजी ढालके 1,03,25,538 रुपये, कल्याण बमनावत 97,74,226 रुपये, सुनील सोरमारे 75,56,432 रुपये, अल्ताफ शेख 45,53,624 रुपये, मोहित गोशिक 42,74,813 रुपये, चंद्रकांत खिल्लारे 41,68,645 रुपये, रामेश्वर जाधव 33,02,023 रुपये, DG Kurewad 26,26,522 रुपये, त्याचबरोबर किरण जाधव 26,25,304 रुपये, रमेश कांबळे 25,40,031 रुपये, प्रवीण शिनगारे 1,30,27,226 रुपये, BR Bhusare 87,08,482 रुपये, राजू शेख 36,02,237 रुपये, SS Kulkarni 33,02,738 रुपये, JU Kharjule 32,87,151 रुपये. जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्यांवर जे काही नैसर्गिक संकट ओढावलं जातं आणि ते संकट, त्यातून होणारं नुकसान हे कदापि भरून निघू शकत नाही आहे. परंतु एक आधार म्हणून शासनाकडून जीही काही नुकसान भरपाई म्हणून जी रक्कम अदा केली जाते, जिल्हा प्रशासनाकडं पाठवली जाते, ती रक्कम नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपर्यंत न पोचता त्यामध्ये बनावट शेतकऱ्यांच्या नावाखाली संबंधित अधिकारी जे काही घोटाळा करतात त्यांना जरब नक्कीच बसायला हवी. या निलंबनाच्या कारवाईतून ती बसेल अशी अपेक्षा करूया. यापुढेही जाऊन जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी कठोर कारवाई यामध्ये करावी, करण्याची गरज आहे. निलंबन ही फार मोठी कारवाई होऊ शकत नाही. याही पुढे जाऊन कठोर कारवाई करण्यात यावी अशी सर्वसामान्यांची, शेतकऱ्यांची मागणी आहे. याशिवाय यामध्ये फक्त ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक हेच दोषी आहेत का, हाही या निमित्ताने एक तपासणीचा, संशोधनाचा विषय ठरतो. नायब तहसीलदार असतील, तहसीलदार असतील, याही वरिष्ठ अधिकारी असतील, यांचाही कुणाचा यामध्ये सहभाग आहे का, असेल तर त्या दृष्टीने देखील जिल्हाधिकाऱ्यांनी कठोर पावली उचलण्याची गरज आहे. त्यांच्यावरही जे कोणी यामध्ये दोषी आढळतील त्यांच्यावरही कुठलाही मुलाहिजा न ठेवता कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, अशीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त केली जाते. तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.